हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर रविवारचा Vlog आहे हा आणि रविवारी आपण कशा पद्धतीने आठवड्याचं पूर्ण तयारी करू शकतो त्या रिलेटेड मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करते. आणि मी तुम्हाला माहिती आहे की मी तुमच्यासोबत लास्ट टाईम एक व्हिडिओ शेअर केला होता Kitchen हब शॉपमध्ये गेल्यावरती, तो तुम्हाला खूप लोकांना आवडला आणि जे काही तिथल्या वस्तू आहेत त्या देखील. तर तिथून आहे ना मी मला जे काही डबे वगैरे हवे होते ते घेऊन आले होते. तर त्यांना मी कशा पद्धतीने यूज करते ते मी आज तुमच्यासोबत पूर्ण Vlog शेअर करते. तर संध्याकाळी जेव्हा पण मी दिवाबत्ती करते ना तेव्हा रोज मी धूप लावते आणि ती पूर्ण घरामध्ये फिरवते आणि नंतर मग बाहेर ठेवते. आणि सेफ्टी डोअरमुळे काय होतं आहे, ती जी धुपाचा वास आहे ना तो पूर्ण घरामध्ये कॉन्स्टंटली पसरतो. आणि आता असं पण ना मच्छर भरपूर झालेले आहेत, तर मच्छरसाठी पण थोडंसं हेल्पफुल होतं धूप म्हणून. त्याच्यामुळे मग मी नेहमी संध्याकाळी सात वाजता धूप लावते. तर पुण्यामधून आणलेल्या सगळ्या ज्या धूप आहेत ना त्या संपलेल्या आहेत. फक्त कपवाल्या ज्या धूप आहेत ना त्या मी थोड्याशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे पूजेला वगैरे लागाव्या म्हणून. तर बाकीच्या सगळ्या धूप आता संपलेल्या आहेत. तर मी इथून आहे ना काही धूप घेऊन आली होती, तर त्याचा स्मेल काय मला एवढा आवडलेला नाही आहे, पण तरी ठीक आहे. तर त्या ज्या धूप आहेत ना त्याला ना खाली अगरबत्तीसारखी स्टिक आहे, तर आपण अगरबत्तीचा जो स्टँड असतो ना त्याला देखील लावू शकतो, अशा पद्धतीच्या आहेत. तर खूप दिवसांनी आहे ना आरुषनी आज मॅगी मागितली होती, तर म्हटलं बनवावं. आणि मॅगीचं कसं आहे, मी खूप कमी आणते, म्हणजे जेव्हा पण आणते तेव्हा मोठं पॅकेट घेऊन येते आणि एक तीन चार महिने तर ते पॅकेट राहतं घरामध्ये. दर महिन्याला असं मॅगी नाही ठेवत आणि ते पॅकेट परवडतं म्हणून घेऊन येते. तर मॅगी आम्ही खूप कमी खातो, पण आवडते सगळ्यांना, त्याच्यामुळे सगळ्यांना म्हणण्यापेक्षा मला आणि आरुषलाच आवडते जास्त, बाकी कोणाला नाही आवडत. तर मी आहे ना मॅगी मसालामध्ये आहे ना तो जो सेपरेट मसाला आहे मॅजिक मिळतो ना तो देखील टाकते, त्याच्याने ना थोडंसं म्हणजे स्पायसी होते मॅगी आणि छान लागते. तर दुपारी आहे ना जेवणासाठी अंडाकरी केली होती, म्हणून म्हटलं आता फक्त डाळ भात लावावा. तर मी आहे ना आता थोडा वेळ डाळ जी आहे ना ती भिजत घालते, म्हणजे कसं आहे शिजायला थोडं जास्त वेळ लागणार नाही.
तर हे जेव्हा मी डाळ किंवा तांदूळ धुवून ठेवते ना तर ते पाणी आहे ना मी झाडांसाठी ठेवते. आणि आपण जो कांदा कट करतो ना त्याच्या साली देखील पाण्यामध्ये ठेवल्या ना एक दिवसासाठी तर ते देखील खूप चांगलं पाणी म्हणून आपण झाडांना घालू शकतो. तर आठवड्याभरासाठी ज्या काही आपल्याला भाज्या लागतात ना त्याची जी ग्रेव्ही आहे ना त्याचं प्रिपरेशन करून ठेवते. म्हणजे कसं आहे, जेव्हा आपल्याला ते बनवायला म्हणजे आता जर तुम्ही खोबरं टाकत असाल ना तर खोबरं किसायला वेळ लागतो. त्याच्यानंतर त्याच्यासाठी सेपरेटली आपण लसूण जो आहे ना तो आपल्याला सोलायला वेळ लागतो. तर मी ना ह्या छोट्याशा डबीमध्ये जो ग्रेव्हीसाठी लसूण लागणार आहे ना तो सेपरेटली काढते. म्हणजे आपल्या जे फोडणीचा वगैरे जो लसूण आहे ना तो याच्यामध्ये एकत्र व्हायला नको म्हणून आहे ना हा छोटासा डबा मी त्यासाठी घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी लसूण ठेवते आहे. तर ग्रेव्हीसाठी आहे ना मी खोबरं वापरते. तर खोबरं आहे ना जेव्हा आपण घेऊन येतो आणि जर ते बाहेरच ठेवलं तर ते खराब होतं, त्याला वास येतो. आणि जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते कडक होतं आणि जेव्हा आपल्याला वापरायचं असतं ना तेव्हा आपल्याला ते वापरता येत नाही, कारण ते खूप कडक झालेलं असतं. तर काय करते मी, आठवड्यातून एकदा आहे ना हे जे खोबरं आहे ना ते मी किसून ठेवते. आणि हा जो माझा म्हणजे ही जी बरणी आहे ना ती माझी एअरटाईट आहे, त्याला जे रबर आहे ना त्याच्याने एकदम परफेक्टली एअरटाईट होतं. म्हणजे जर असं खोबरं आपण किसून ठेवलं ना तर ते तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही डायरेक्टली किसलेलं खोबरं जे आहे ना ते घेऊ शकता. आणि जे दुकानात मिळतं ना खोबरं किसलेलं त्याला आहे ना ती जी फ्रेशनेस असते ना ती नसते. त्याच्यामुळे आपण आठवड्यासाठी जे काही ग्रेव्हीसाठी खोबरं लागेल ना ते असं किसून ठेवलं ना तर आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपण त्याला भाजून वापरू शकतो. तर जेव्हा पण एखादा दिवस असतो की आपण भाजी आणलेली नसते ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे आज भाजी नाही आहे आणि मग आपलं जेवण बनवायचा मूड राहत नाही. म्हणजे माझं तर तसं होतं. त्यामुळे मी काय करते, हे मूग, मटकी, त्याच्यानंतर हरभरा आहे ना तो स्प्राउटेड करून ठेवते. आणि हे केव्हा करते, जेव्हा मला फ्री वेळ मिळतो तेव्हा. तर हे बघा, ह्याला इतके छान मोड आलेले आहेत. आणि ही जी मटकी आहे ना ही घरची मटकी आहे, बारीक मटकी आहे, खूप छान लागते अशीच जरी खाल्ली तरी देखील खूप छान लागते. तर हा जो स्टीलचा डब्बा आहे ना, हा मी आत्ता घेऊन आलेली होती. तर हा डबा जेव्हा आम्ही म्हणजे नॉनव्हेज खातो तर ते मॅरिनेट करून ठेवण्यासाठी असा मोठा डबा मला हवा होता, म्हणून मग मी हा डबा घेऊन आलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये कसं व्यवस्थित राहतं, फिश किंवा जी मटन चिकन आहे ना ते याच्यामध्ये मॅरिनेट व्यवस्थित होतं आणि कुठे इकडे तिकडे वास नको लागायला फ्रीजमध्ये, त्यासाठी मी हा डबा घेऊन आलेली आहे. तर हा जो बटर बॉक्स आहे ना हा मला म्हणजे खूप आवडतो आणि मला कमेंट देखील आली की हा कुठून घेतलेला आहे. तर हा जो बटर बॉक्स आहे ना हा मला वाटतंय मी पाच सात वर्ष झाले वापरते आहे. खूप छान आहे क्वालिटी याची देखील. आणि हा देखील मी एक वन स्टॉप Kitchen म्हणून शॉप होतं पुण्यामध्ये, तिथून घेऊन आलेली आहे. तर असे जे स्टीलच्या काही गोष्टी आहेत ना या खरंच म्हणजे खूप चांगल्या कामी येतात, आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो अशा आहेत. तर आपण जे चपातीला पीठ लावतो ना त्यासाठी मी हा एक चपटा डबा वापरते. म्हणजे कसं होतं, आपल्या दरवेळेस कुठल्या तरी वाटीमध्ये आपण पीठ ठेवतो आणि मग ते तसंच उघडं राहतं. तश त्याच्यापेक्षा असा जर आपण एखादा चपटा डबा फक्त पिठासाठी ठेवला ना तर बघा म्हणजे आपला पर सारखा सारखा पिठाच्या डब्याला हात लागत नाही. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याकडून इग्नोर होतात आणि मग आपला आठवडा खूप घाईघाईत जातो. तर ते होऊ नये त्यासाठी मला असं वाटलं की तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर फ्रीजमध्ये देखील तुम्हाला माझ्या बरण्या दिसत असतील तर त्या त्याच गोष्टीसाठी वापरल्या जातात. आणि फ्रीजचे जे डबे आहेत ना ते जनरली मी बदलत नाही. म्हणजे कसं आहे, फ्रीजमध्ये आपण जे काही स्टोअर करतो ते जर मागे गेलं ना तर मग आपल्याला लक्षात येत नाही की आपण त्याच्यामध्ये काय ठेवलं आहे. त्यासाठी जनरली पर्टिक्युलर गोष्टीसाठी पर्टिक्युलर डबा वापरा, म्हणजे तो लक्षात राहील. आता लसणाचा जो डबा आहे मला माहिती आहे की मी याच्यामध्ये लसूण ठेवलेला आहे, तर मी बरोबर त्याच डब्याला हात लावीन जेव्हा मला वाटण बनवायचं असेल तेव्हा. त्यानंतर जो फोडणीचा लसूण आहे तो मी सेपरेटली स्टोअर करते. म्हणजे असं कसं आपल्याला लक्षात येतं जेव्हा आपल्याला तो वापरायचा असेल तेव्हा. तर तसंच मी आपले जे टिफिनचे डबे आहेत आणि फ्रीजचे जे कंटेनर्स आहेत ना हे सेपरेटली स्टोअर केलेले आहेत. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की काय घरामध्ये गोष्टी नाही आहेत, तर तशा पद्धतीने मग आपण प्लॅनिंग करू शकतो त्यासाठी. तर सगळं काही माझं ऑलमोस्ट काम झालेलं आहे, जे आठवड्याला एकदा आपण केलं पाहिजे. तर इथे आता मी डाळ भात करून घेते. तर तांदळाचा कुकर जो आहे तो मी लावून घेतलेला आहे आणि आता मी डाळीची तयारी करते. तर डाळ आज मला थोडीशीच करायची होती. तर हा जो माझा कुकर आहे ना हा दोन लिटरचा कुकर आहे, ज्याच्यामध्ये थोडीशी जर डाळ करायची असेल तर मी वापरते. तर फ्रीज कंटेनर्समध्ये आहे ना मी तुम्हाला या डब्याबद्दल ऑलरेडी शेअर केलेलं आहे, पण जे आता नवीन म्हणजे फॅमिलीमध्ये इन्क्लूड झालेले आहेत त्यांच्यासाठी तर हा जो डबा आहे ना याला मी फोडणीचा डबा म्हणते. तर याच्यामध्ये सगळ्या काही फोडणीच्या ज्या गोष्टी आपल्याला सारख्या लागतात म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, लिंबू ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. आणि मी याच्यामध्ये बीट देखील ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आहे, ते दिसतं आणि मग आपण वापरलं जातं, नाही तर मग बीट घरामध्ये आहे ना फ्रीजमध्ये असंच कुठेतरी कोपऱ्यात पडून राहतं. त्यासाठी मी या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. तर हा जो डबा आहे ना हा पण मला खूप कामी आलेला आहे. आणि लिटरली या डब्याची प्राईस जी आहे ना ती मी दीडशे रुपयाला घेतलेला आहे, पण आता मला वाटतं हा शंभर रुपयाला देखील तुम्हाला अवेलेबल होईल. तर तो मी तुम्हाला जर हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. मला फक्त एक कमेंट करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्स अपडेट करते. तर डाळ आहे ना दरवेळेस मी वेगळ्या पद्धतीने करते. कधी टोमॅटो, कधी फक्त जिरे, कधी फक्त मोहरी, कधीतरी कोथिंबीर असते, मिरची कधी असते, कधी लाल तिखट असतं. असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करते, कारण तीच तीच डाळ तशीच खायला आहे ना आपल्याला देखील कंटाळा येतो आणि मुलं देखील बोर होतात. तर मग असं वेगळ्या पद्धतीने करते. आणि हा जो माझा कुकर आहे ना दोन लिटरचा, हा खरंच खूप कामी येतो. तर जेव्हा पण आपण काही अशी किचनची शॉपिंग करतो ना ती आपण तेव्हा पैशांचा विचार न करता चांगल्या क्वालिटीचं घेतलं ना तर ते आपण भरपूर वर्ष वापरू शकतो. अशा पद्धतीनेच घ्या. तर हा जो इंडस व्हॅलीचा कुकर आहे, म्हणजे माझ्याकडे दोन लिटर, तीन लिटर, चार लिटर आणि पाच लिटर असे चार कुकर आहेत. तरी देखील अजून मला असं वाटतं की अजून एक तीन लिटरचा घ्या घ्यावा, कारण जेव्हा डाळ आणि भात मला थोडासा जास्त बनवायचा असतो ना तेव्हा मग लागतो मला तीन लिटरचा कुकर. आत्ता कमी बनवायची होती त्याच्यामुळे दोन लिटरच्या कुकरमध्ये बनवला. तर डाळ देखील मी अशी डायरेक्टली कुकरमध्ये बनवते. जेव्हा पण आपल्याला खूप जास्त वेळ नसेल ना तेव्हा दोन कुकर असतील ना तर एका ह्याच्यामध्ये भात होतो आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण डायरेक्टली अशी डाळ आहे ती बनवू शकतो. तर इथे बघा कुकर आहे ना तो बिलकुल पण लीक होत नाही आहे. दोन लिटरचाच आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त भरलेला आहे, तरी देखील पाणी आहे ना बिलकुल पण बाहेर येत नाही. नाहीतर आपल्याला माहिती आहे की हळदीचं जे पाणी आहे ना त्याच्याने कुकर आपले खूप खराब होतात. तर बघा दुपारी आहे ना घाईघाई दुधाच्या कपामध्ये ठेवलं होतं ताक, तर हे बघा हे असं डबल काम होतं, सांडून गेलं, तरी पण ठीक आहे. तर आजकाल आहे ना प्रत्येक जेवणामध्ये दही, ताक किंवा फ्रूट्स तर आपण खातोच आहे, वॉटरमेलन भरपूर खातोय, सगळेजणच खात आहेत, तर हे करावं. तर हे बघा आमच्या मॅडम इथे डाळ भात आहे ना आरुषला बघून जेवत होत्या. त्याला तिला खूप आवडतं असं सगळ्यांसोबत टेबलवरती बसून जेवायला, आणि त्याच्यामध्ये तिचं अर्धा पोट देखील भरून जातं आणि मग पूर्ण मी करते, म्हणजे तिला थोडंसं जेवढं भरवते.
बरं राजा. हो.
बर. ओ बाळा, छान आहे, आवडलं? छान छान कर मग, छान छान. Thank you. कर छान छान.
तर आता वर्ल्ड कप चालू झालेला आहे, तर Constantly T V चालू असतो, सगळे बघत असतात.
हा, thank you.
आणि आता इथे जेवण झाल्यानंतर मी पटकन Kitchen आवरून घेते. मी काही जास्त तुमच्यासोबत शेअर करत नाही, कारण क्लिनिंग Vlog माहिती नाही तुम्हाला आवडतो की नाही. तर मी इथे पटकन Kitchen आवरून घेतलेलं आहे, कारण नंतर मला लगेच मी डेली फ्रेश असं दही लावते, कारण कसं आहे सकाळी जेवणामध्ये दही आणि संध्याकाळी ताक असं रूटीन झालेलं आहे. तर रोज फ्रेश असं दही मी लावते. तर Kitchenच्या खिडकीमध्ये जे काही मी कटिंग्स ठेवलेले आहेत ना, त्याचं पाणी देखील मी असंच संध्याकाळी बदलते, शनिवारी नाही तर रविवारी. आधेमध्ये देखील मला असं वाटलं तर मी तेव्हा देखील बदलते. तर हे देखील कटिंग्स बघा इतके छान ग्रो झालेले आहेत. तर मी त्याला परत अजून कटिंग करून आहे ना असं वेलीसारखंच ठेवलेलं आहे, कारण हा जो ग्लास आहे ना हा थोडासा असा वाईड तोंडाचा आहे. तर याच्यामध्ये आहे ना मी सगळ्या अशा डबल कटिंग्समध्ये असे ठेवलेले आहेत, तर छान असा गुच्छ दिसतो. तर मला इंस्टाग्रामवरती बरेच डी एम येत आहेत की तुमचे मनी प्लांटचे एवढे कसे काय ग्रोथ होते कटिंग करून. तर काही नाही, फक्त पाणी बदलायचं आहे आणि तुम्हाला पाणी सारखं चेंज करायचं, म्हणजे एक चार पाच दिवसांनी पाणी चेंज करा, बॉटल चांगली धुवा, कारण तसंच जर तुम्ही बॉटलमध्ये पाणी ठेवलं ना तर शेवाळ येईल आणि बॉटल तुमच्या चांगल्या दिसणार नाही. तर त्या स्वच्छ धुवून लिक्विड टाका, थोडंसं धुवून घ्या आणि त्यानंतर परत पाणी चेंज करून कटिंग ठेवा. तर हे बघा बऱ्याच कटिंग आता मी लावलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या कटिंग कटिंग आहेत ना फक्त Kitchenमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता मी फक्त Kitchenमध्ये कटिंग्स ज्या आहेत ना त्या पूर्ण Kitchenमध्ये जिथे मला दिसेल तिथे मी ठेवणार आहेत, कारण आधीचं जे Kitchen होतं ना ते खूप छोटं होतं माझं, त्यामुळे तिथे ना मला दुसरं काही जास्त करता येत नव्हतं आणि त्यातून स्पृहा माझी मेन छोटी होती, तर तिला लक्ष देणं आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं होत नव्हत्या. तर आता मी पूर्ण टी व्ही रूममध्ये सगळी झाडं, तुम्ही शेवटचा जो व्हिडिओ आहे तो बघितला असेल, जर तुम्ही बघितला नसेल प्लांट केअरचा व्हिडिओ तर मी तुम्हाला लिंक खाली देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. कारण आता समर सीझन असा सीझन आहे की जेव्हा आपण घरामध्ये भरपूर सारं प्लांटिंग करू शकतो. तर माझी व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला नक्की युजफुल राहील. तर माझं दही इथे लावून झालेलं आहे. तर दह्यामध्ये जर तुम्हाला पाणी नको असेल ना तर तो जो मडका आहे ना तो गरम करून घ्या. सगळं पाणी जे आहे ना ते ते मडकं जे आहे ते शोषून घेईल आणि तुमचं जे दही आहे ना ते घट्ट होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.